जय महाराष्ट्र मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्र आज आमच्यावर ट्रस्ट ठेवताय लायसन्ससाठी. म्हणजे कोणते लायसन्स? Udyam Aadhar आहे, Shop Act आहे, G S T, food license, state license, central license, सगळे लायसन्स, ISO, सगळ्यात महत्वाचं ISO ट्रस्टेड कंपनी तुम्ही बनता. I T R तुम्हाला पाहिजे असेल, GST रिटर्न करायचे असेल तर सगळे लायसन्स आपण प्रोव्हाइड करतोय. बघा, हे एवढे सारे ऑर्डर्स आहेत. प्रमोद, किती ऑर्डर आहेत? किती आहेत रे?
अ, अजून पंधरा वीस पेंडिंग आहे.
पंधरा पेंडिंग आहे का? रोजचे किती करतोय आज?
रोजचे मी पन्नास एक करतोय.
पन्नास ऑर्डर लगेच डिलिव्हर करा पटकन. गाईस, तुम्हाला पण लायसन्स पाहिजे असेल, सेम डे प्रोसेस करतो. एवढी सारी टीम आहे, टीम दाखवतो तुम्हाला. चला, टीम दाखवतो. हे बघा, एवढी सारी टीम आहे, सगळे लायसन्स काढताय तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी. आणि सगळे लायसन्स तुमच्या घरपोच डिलिव्हर बरं का. आणि हे लायसन्स जेव्हा तुम्ही तुमच्या लावता तुमच्या शॉपला, तुमच्या फॅक्टरीला, तुमच्या ऑफिसला, तर ग्राहक जेव्हा येतो त्याला ट्रस्ट फील होतो आणि ट्रस्ट फील मुळे तुमचा बिझनेस वाढतो, हे नक्की आहे. जिथं ट्रस्ट आहे तिथं बिझनेस वाढतो म्हणजे वाढतो, रेव्हेन्यू वाढतो म्हणजे वाढतो. लगेच या नंबरवर कॉल करा, फॉर्म फिल करा. हे जे फ्रेम आहेत, हे फ्रेम सगळे लायसन्स आणि विथ फ्रेम तुमच्या घरी आमची टीम पूर्ण डिलिव्हर करून घेईल. विदिन वन वीक तुमच्या घरी डिलिव्हर होऊन जाईल. तर लगेच कॉल करा आणि लगेच प्रोसेस करा. सेम डे प्रोसेस मध्ये सगळ्या गोष्टी होऊन जातील. चला, करा लवकर लवकर फास्ट, हा ना, लगेच डिलिव्हर करा. हा हो.